मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भामधील. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दणदणीत विजय, पहिल्यांदाच 20-0 मारली महाराष्ट्रात बाजी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने भाजपला घाम फोडला तर शिंदे सेनेच्या जवळजवळ 19 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त, भाजपला पडली अवघे 2000 मतं. मित्रांनो बघूया सविस्तर महत्त्वाची अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करताना जनतेला देखील तशाच प्रकारचा आनंद होतोय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हा प्रताप कुठे घडलाय, कुठे शिवसेनेची सत्ता आता काबीज केली आहे. मित्रांनो या सगळ्या घडामोडींचा राज्याच्या राजकारणावरती होणारा परिणाम आणि उद्धव ठाकरेंचे 20 शिलेदार जे निवडून आले ते कुठले आहेत, नेमकी बातमी काय आहे पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. आपण जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपली शिवसेना किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे UBT असं लिहा, जेणेकरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना राज्याच्या कोणकोणत्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली आहे हे आपणाला सगळ्यांना समजेल. तुमचं गावाचं नाव, तुमचं स्वतःचं नाव देखील लिहायला विसरू नका. तर मित्रांनो जाऊया आपल्या मूळ महत्त्वाच्या बातमीकडे, ज्या बातमीने सध्या महाराष्ट्रामध्ये जल्लोषाचे आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आता आनंदाचं महाराष्ट्राचं वातावरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय चांगलं झालंय. जिकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 20 पैकी 20 जागांवरती विजय मिळवत 0 जागी सध्या विरोधकांना थांबवलंय. ही बातमी महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील नक्की अतिशय उत्साहवर्धक, शिवसैनिकांना पुढे घेऊन जाणारी, शिवसैनिकांना आनंद देणारी आणि राज्याच्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी खळबळ उडणारी बातमी तुमच्या समोर येत आहे. मित्रांनो सुरुवातीलाच बातमी काय आहे ते आपण पाहूया. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना सुसाट सुटलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा आवाज दाबणं आता कोणालाही शक्य होणार नाही, अशा प्रकारची रणनीती उद्धव ठाकरे यांनी आखल्याचं बोललं जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अनेक नेते या विजयाने अतिशय प्रफुल्लित झाले आहेत आणि हा विजय ठाकरेंसाठी आगामी निवडणुकांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. नारायण राणेंसह रामदास कदमांना बसलेला हा मोठा धक्का त्यांच्या राजकीय करिअरला बाहेर सोडणारा, तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही नक्कीच अंतिम लढाई नसून इथून पुढे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये असाच विजय प्राप्त करणार असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने म्हटलेलं आहे. मित्रांनो या लढाईमध्ये उद्धव ठाकरेंच्या सोबत होते ते फक्त निष्ठावान शिवसैनिक.
अनेक नेत्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी ठाकरेंची साथ सोडली, मात्र उद्धव ठाकरे यांनी आपल्या शिवसैनिकांच्या बळावरती हा विजय प्राप्त करत राज्याच्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच मोठी खळबळ उडून दिल्याचं बोललं जात आहे. हा विजय ठाकरेंसाठी नक्कीच उत्साहवर्धक असला तरी शिवसैनिकांसाठी एक नक्कीच बुस्टर डोस ठरणार आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी. कोकण हा पहिल्यापासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. कोकणामध्ये पहिल्यापासूनच ठाकरेंची शिवसेना प्रचंड आनंदामध्ये आणि प्रचंड जोतामध्ये असल्याचं आपण कित्येक निवडणुकांमध्ये पाहिलंय. मात्र शिवसेनेच्या मातब्बर मंत्र्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडल्याच्या नंतर आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचं कोकणामध्ये काय होणार, महाराष्ट्रात काय होणार असे प्रश्न बहुतांश नेत्यांना पडत होते. मात्र त्या प्रश्नांचं एकच उत्तर आता मिळालंय, ती म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना कुणालाही थांबू शकत नाही. उद्धव ठाकरेंचा विजय आता कोणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, ही बातमी सध्या राज्यासाठी नक्कीच उत्साहवर्धक आणि आनंददायक ठरणार आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा हा कोकणातील जबरदस्त विजय हा भाजपला आणि शिंदे गटाची झोप उडवून टाकणारा असल्याचं राजकारण्यांचं मत आहे. मित्रांनो, नेमके या विजयामध्ये नेमकं काय गणित होतं ते देखील आपण समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला वेगळे पाडण्याचा डाव विविध राजकीय पक्ष करत होते. ठाकरेंच्या शिवसेनेचं महाराष्ट्रातून नामोनिशाण मिटवण्यासाठी बऱ्याच पक्षांनी आपले देव पाण्यात ठेवले होते. बऱ्याच नेत्यांना असं वाटायचं की उद्धव ठाकरेंची शिवसेना संपायला हवी, ठाकरेंचा पक्ष संपायला हवा. मात्र गेल्या कित्येक पिढ्यांपासून ठाकरेंचा शिवसेनेचा पक्ष महाराष्ट्रात वाढत चाललाय. पुढे कोणाची जरी किती जरी पिढ्या आल्या तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, शिवसैनिकांना संपवणं कोणाच्याही ऐपत नाही असं शिवसैनिकांनी रोखठोक आपलं मत व्यक्त केलंय. त्यामुळे ही शिवसेना तेव्हा संपेल, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तेव्हाच आवाज घुमेल जेव्हा राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना खूप मोठं यश मिळेल. मित्रांनो, हा विजय ठाकरेंसाठी कोकणाचा एक बुस्टर मानला जातोय. कोकणामध्ये रामदास कदमसह नारायण राणे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच ही धक्कादायक बाब आहे. सध्या कोकणामध्ये कणकवली, मालवण भागात जर आपण पाहिलं तर नगराध्यक्ष पदासाठी राणेंच्या घरामध्ये खूप उभी उभी फूट पडल्याचं आपल्याला जाणवतंय. निलेश राणे एका बाजूने, नितेश राणे आणि नारायण राणे एका बाजूने अशी लढाई मालवण, कुडाळ या संपूर्ण भागामध्ये सिंधुदुर्गमध्ये नगरपंचायत, नगरपालिका निवडणुकांमध्ये झाल्याचं आपल्याला जाणवतंय. या सगळ्या प्रकरणामुळे नारायण राणेंच्याच घरामध्ये उभी फूट पडल्यामुळे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय अतिशय मोठा होईल असं मानलं जात होतं. तशाच प्रकारे कोकणातील रत्नागिरी, खेड, गुहागर, कणकवली, त्यानंतर रायगडच्या बहुतांश तालुक्यांमध्ये झालेल्या काल महत्वाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 20 पैकी 20 जागा जिंकल्या आहेत. प्रत्येकी 3 अशा जागांनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये या पोटनिवडणुका झाल्या. या पोटनिवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तिकीट कोणाला द्यायचा हा मोठा प्रश्न पडला होता, कारण की उद्धव ठाकरेंकडे बऱ्याच प्रमाणामध्ये लोकांनी तिकिटाची मागणी केली होती. जरी सत्ता भाजपची असली, जरी सत्ता एकनाथ शिंदेची असली तरी देखील महाराष्ट्रामध्ये आवाज फक्त उद्धव ठाकरे यांचा होता. या निवडणुकीवरून आपल्याला सुरुवातीला जाणवलं होतं. म्हणून हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणकेबाज विजय महाराष्ट्रासाठी नक्कीच आगामी काळामध्ये नवीन बूस्टर ठरणार आहे. नारायण राणे यांच्या जवळजवळ 7 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं असून नितेश राणे यांना देखील या त्यांच्याच मंत्रिपदाच्या जागेवरती खूप मोठा तगडा झटका बसल्यामुळे उद्धव ठाकरेंचा नाद करणं आता सोडा असं शिवसैनिकांनी थेट थेट त्यांना चॅलेंज दिलंय. दुसरीकडे रामदास कदम हे दरवेळेस उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवारावरती तुटून पडत असतात, दरवेळेस टीका करत असतात. पण या टीके पाठीमागे नेमकं काय आहे, कोण आहे हे देखील आपल्याला आजपर्यंत समजलं नसलं तर देखील रामदास कदमांचा त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये झालेला पराभव, खेड, गुहागर, रत्नागिरी या भागात झालेला पराभव त्यांच्यासाठी आत्मचिंतन करायला लावणार आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने या ठिकाणी 20 पैकी 20 जागा जिंकल्या असून विरोधकांना या ठिकाणी 0 जागांवरती यश मिळालंय. हा ठाकरेंच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय आगामी काळात कोकणामध्ये सगळीच राजकीय समीकरणे बदलणारा ठरू शकतो असं शिवसेनेच्या वतीनं काल म्हणण्यात आलंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा असला तरी याच्यामध्ये शिवसैनिकांची खूप मोठी बाजी, महाविकास आघाडीतल्या काँग्रेस, राष्ट्रवादीसह मनसेचा देखील यामध्ये खूप मोठा सहभाग होता असं तेथील पत्रकारांनी म्हटलंय. त्यामुळे जर राज्यामध्ये मनसेसह महाविकास आघाडी झाली तर भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, अजित पवारांना महाराष्ट्रात सळो की पळो करून सोडतील अशी देखील आशा त्या पत्रकारांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये आगामी काळामध्ये हे सगळे पक्ष एकत्र येऊन भाजपला चितपट करतील का ते आगामी काळ ठरवेल. सध्या तर मात्र उद्धव ठाकरेंचा कोकणातला हा विजय सध्या सगळीकडे चर्चेला जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपल्या काय प्रतिक्रिया त्या नेमक्या आमच्या शेतापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंची मशाल आता घराघरात पोहोचली. धन्यवाद. जय हिंद.